अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा शुभ जावो महाराजांच्या कृपेने आणि भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या वेळेला सुरुवात करते. सर्वप्रथम देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडायचा? कारण ताई आमचा उद्या गुरुवार आहे, मग अशा वेळेस आम्ही काय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचा उपवास आहे त्यांनी व्हिडिओ हा बघा, ज्यांचा नाही आहे त्यांनी स्किप करून नंतरचा बघा. आता ज्यांचा उद्या गुरुवारचा उपवास आहे, एकादशीचा उपवास सोडणं तुम्हाला अनिवार्य आहे. त्याच्याबरोबर गुरुवारचा सुद्धा उपवास तुम्हाला टिकवायचा आहे. अशा वेळेस काय करायचं तर तर ना अशा वेळेस तुम्ही आता तुमचाच गुरुवारचा आहे ना उपवास आहे, बाकीच्यांचा नाही, मग तुम्ही काय करायचं, वरण घरात वरण भात भाजी चपाती जे काय केलं आहे ते देवाला अर्पण करायचं. त्याच्याबरोबर दूध आणि साखर मिक्स करायचं, ते सुद्धा देवाला अर्पण करायचं. तो नैवेद्य देवाला दाखवायचा. दूध साखरेचा नैवेद्य देवाला जेव्हा तो दाखवला जातो तो नैवेद्य तुम्ही घ्यायचा, म्हणजे ते दूध साखर तुम्ही प्यायचं. म्हणजे काय काय होईल, देवाला दाखवलेला नैवेद्य हा आहे ना उष्टा झालेला असतो, कारण अर्थात तो आपण देवाला दाखवलेला असतो. मग तो नैवेद्य तुम्ही स्वतः घेतला तर तुमचा उपवास सुद्धा सुटतो. म्हणजे आषाढी एकाद एकादशीचा उपवास तुम्ही देवाचं उष्ट खाऊन तुमचा तो सुटून जाईल आणि गुरुवारचा उपवास सुद्धा कंटिन्यू राहील. या पद्धतीने तुम्ही करू शकता दूध साखरेचा नैवेद्य. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही म्हणजे आता बघा आज तुम्ही दि दिवसभरात थोडं थोडं खाणार आहात, उद्या संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला उपवास सोडायचा आहे, मग आहे ना अशा वेळेस तुम्ही काय करू शकता ते तुम्हाला सांगते. उद्या सकाळी लवकर उठून स्वामींच्या सगळ्या सेवा करायच्या. अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार तुमचे जे काही गुरुवार चालू असेल त्याच्यात स्वामींच्या सगळ्या सेवा तुम्ही सकाळी उठून सगळ्या करून घ्या. म्हणजे स्वामींच्या चरित्र सारामृत, तारक मंत्र आणि अकरा माळी या सगळ्या सेवा केल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आपण जसा दाखवतो म्हणजे आपण संध्याकाळी दाखवतो तर तुम तुम्ही तो नैवेद्य सकाळी दाखवायचा आणि तो नैवेद्य तुम्ही ग्रहण करायचा. म्हणजेच काय, तुमची एकादशीचा पण उपवास सुटेल आणि गुरुवारचा पण उपवास सकाळीच सोडून घ्या आणि संध्याकाळी फक्त तुम्ही फलाहार करू शकता. या दोन पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. किंवा ताई आम्हाला आम्हाला गुरुवारी संध्याकाळीच उपवास सोडायचा आहे, मग अशा वेळेस काय करायचं, तर मग अशा वेळेस तुम्ही सकाळी सेवा तुमची करून घ्या किंवा जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्ही संध्याकाळी सेवा करू शकता. तुम्ही जी काही खिचडी केलेली आहे ती तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकता, देवाला नैवेद्य दाखवू शकता. त्याच्याबरोबर वरण भात भाजी चपातीचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. पण तुम्ही जे सकाळी म्हणजे उद्या तुम्ही जे काही सकाळी खाणार आहात फलहार किंवा फराळाचे पदार्थ, त्याचा नैवेद्य तुम्ही देवाला अर्पण करा की जेणेकरून देवांचा उष्टावलेला नैवेद्य तुम्ही ग्रहण तुम्ही ग्रहण कराल आणि तुमचा पण उपवास म्हणजे एकादशीचा उपवास पण सुटेल आणि गुरुवारचा उपवास सुद्धा टिकून राहील. या पद्धतीने तुम्ही करू शकता. दोन तीन पर्याय दिले आहेत तुम्हाला, जर जसं योग्य वाटेल, प्रकृती जसं झेपेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. उद्याचा उपवास धरायचा आहे. उद्याचा गुरुवार आपल्या अकरा गुरुवारमध्ये, नऊ गुरुवारमध्ये सुद्धा त्याच्यात तुम्ही सामील करू शकता. तो गुरुवार तुम्ही मोजू शकता. ठीक आहे. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा सेवा सांगणार आहे. भगवान विष्णूंची सगळ्या स्वामी भक्तांनी केलेली आहे व्यंकटेश स्तोत्रमची रात्री बारा वाजेची सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. व्हिडिओ सगळा बघा. आज रात्री बारा वाजता, आज रात्री स्वामी भक्त हो, आज रात्री म्हणजे बुधवारची रात्र गुरुवार सुरू होतो. तुम्हाला काय करायचं आहे, खरं तर बारा वाजेपर्यंत जागरण करायचं असतं. नसेल शक्य होतं थोडंसं तुम्ही झोपलात तरी चालेल. शार्प बारा वाजता उठायचं. पांडुरंगाचा फोटो असेल, महाराजांचा असेल, प्रभू श्रीरामांचा असेल, बाळकृष्णाचा असेल, थोडक्यात देवासमोर बसायचं, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक मंडल तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला सांगते, एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजता जर तुम्ही बारा वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण केलं ना तर प्रखर पितृदोष सुद्धा कमी होतो. कितीही मोठा पितृदोष असेल, कितीही संकट असेल, कितीही बाधा असेल, कितीही दुःख असेल, कितीही त्रास असेल, काहीही संसारिक अडचणी असेल तर त्या कमी होतात. असं बारा एकादशी जर तुम्ही दररोज बारा एकादशी जर तुम्ही प्रत्येक एकादशीला बारा वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर आता बारा वेळा करायला गेलं तर तुम्हाला चार पाच तास आरामशीर निघून जाईल. त्याच्यापेक्षा जर तुम्ही आज तिथं सेवा अतिशय प्रभावी आहे तेवढीच ही आहे की आज बारा वाजता तुम्हाला शुश्रूभूत होऊन आंघोळ करून बसायचं आहे. जरी तुमचा उपवास आहे तरीसुद्धा मनुष्य आहोत आपण, काही ना काही कोणीतरी काहीतरी बोललं होतं मला आणि आणि तू आणि तुम्हाला माहिती का उपवासाच्या दिव दिवशी ह्या गोष्टी पटकन आठवता मला अशी बोलली होती, मग मनातून काहीतरी वाईट साईड बोलल्या जातच, निघाल्या जातच, माणूस आहोत आपण. आंघोळ करायची आहे. कोणीही सेवा करू शकतो, कोणीही, फक्त मासिक धर्मसूतक वेटाळ असेल तर त्यांना करता येणार नाही. एकवीस मंडल व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा संकर्षण अनिरुद्ध शेषाद्रीपतिरेवच. संस्कृतमधलं तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम एकवीस वेळा पठण करायचं आहे. एक मंडल तुम्हाला प पठण करायचं आहे. इतकी सुंदर सेवा आहे विष्णू सहस्र व्यंकटेश स्तोत्रमची, ही इतकी सुंदर सेवा आहे मैत्रिणींनो. ज्यांनी ज्यांनी केले आहे त्यांना अनुभव आलेला आहे. म्हणजे भगवान विष्णूंच्या नावात आपण वेडे होऊन जातो. ते एक काहीतरी म्हणतो ना की आपल्याला त्यांचं वेड लागून जातं. आणि एकादशीच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर आयुष्यात बाधा असो, आर्थिक अडचण असो, शारीरिक कष्ट असो किंवा पितृदोष असो, जो ठाम मांडून ब बसलेला आहे आपल्या आयुष्यात, तो कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
खूप सुंदर आणि अशी प्रभावी सेवा आहे. आजचा दिवस चुकवू नका. ही सेवा केल्याशिवाय मी झोपणार नाही. उद्या सकाळी किती पण लवकर उठायचं असो, कितीही कामं असो, पण आजचा दिवस तुम्हाला काहीही करणं दिवसभरात नाही शक्य झालं तरी रात्री बारा वाजता सगळे झोपलेले असतात. रात्री बारा वाजता कोणीही काम करत नाही. ताई आम्ही ड्युटीवर आहोत, ड्युटी ड्युटीवर करू शकता का? ड्युटीवर जर तुम्ही फक्त श्रवण करू शकता किंवा मनातल्या मनात म्हणू शकता, पण भगवंतासमोर बसून रात्री बारा वाजता ही सेवा केल्याने भगवान श्री हरी विष्णूंची कृपा अखंड तुमच्यावर राहील. चातुर्मास आजपासून सुरू झालेला आहे. या चातुर्मासाचे इतके महत्त्व आहे, कदा कदाचित तुम्हाला कधी माहिती नसेल काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्याच्यावर लवकरच व्हिडिओ येईल. पण आजच्यासाठी फक्त इतकंच. ही सेवा चुकवू नका. रात्री बाराच्या आत तुम्हाला रात्री बारा वाजता तुम्हाला अंघोळ करून बसायचं आहे. निळं वस्त्र, ज्याला आपण खाली म्हणतो ना की खाली खाली काहीतरी आसन टाकायचं आहे, निळं आसन निळं आसन असेल तर चालेल, नाही तर घरातलं जे कुठलं देवाचं आसन आहे तिथे बसून त्याच्यावर बसून तुम्हाला सेवा करायची आहे. एकवीस मंडलं चुकवू नका. खूप सुंदर सेवा आहे. याचा अनुभव प्रत्येकाला आलेले आहे आणि साक्षात श्रीहरी भगवान श्रीहरी विष्णूचं दर्शन तुम्हाला घडेल, यात काही शंका नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.